नमस्कार, मी तेजस्विनी संग्राम घोरपडे, Director, Atlanta Power Projects Private Limited. आज इथं हे जे बिझनेस कॉन्क्लेव्हचं आयोजन केलेलं आहे, ते गर्जे मराठीतर्फे डॉक्टर आनंद गणू साहेबांचे मी खूप खूप आभार मानते, कारण हे खूप छान एक्सपोजर मराठी उद्योजकांसाठी इथं पुण्यामध्येच आयोजन केलेलं आहे आणि खूप साऱ्या तरुणांना याच्यामधून इन्स्पिरेशन तसेच मोटिवेशन येत्या काळामध्ये मिळू शकेल. आणि याच्यामध्ये इन्व्हाइट केल्याबद्दल मी आमच्या संपूर्ण उद्योग समूहाच्या मार्फत त्यांचं अभिनंदन करते, तसेच त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. Atlanta power private limited majorly Satara जिल्ह्यामध्ये जी सुरुवात झाली आणि त्यानंतर त्याचं एक्सपान्शन हे जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच पद्धतीनं आपल्या पूर्ण कंट्रीमध्ये झालेलं बघायला मिळतं. मेजरली विंड मिल्स उभारणी, त्याच पद्धतीनं सोलर जे आहेत, सोलर प्रोजेक्ट डेव्हलपमेंट, याच्यामध्ये ही कंपनी काम करते. आणि त्याचबरोबर आपण खटावमान ॲग्रो प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड हा आपला पूर्णतः खाजगी साखर कारखाना आहे आणि त्या सर्व उद्योगधंद्यांच्या मार्फत आपण हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं ओरिसामध्ये Atlanta ही कंपनी मायनिंगमध्ये सुद्धा कार्यरत झालेली आहे. संपूर्ण देशामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये आपण या कंपनीच्या मार्फत उद्योगधंद्यांची निर्मिती ह्या युवकांसाठी केलेली आहे. विशेषत्वानं इथं सांगायचं तर आमचा हा जो ग्रुप आहे, याला मार्गदर्शन हे आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून राहिलेलं आहे. आज हा जो मतदारसंघ आहे तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा मतदारसंघ आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील या मतदारसंघासाठी दादांच्या माध्यमातून आमचा ग्रुप तसेच स्वाभिमानी महिला सखी मंचची कार्याध्यक्ष म्हणून माझ्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी देखील आम्ही भविष्यामध्ये कार्यरत राहणार असून त्याच्यासाठी ह्या बिझनेस कॉन्क्लेव्हची मला, त्याच पद्धतीनं आमच्या ग्रुपला खूप छान अशी माहिती मिळालेली आहे आणि याच्यामधून नक्कीच इन्स्पिरेशन घेऊन आम्ही आमच्या भविष्यातील वाटचालीसाठी कार्यरत राहू. मॅनेजमेंटचं मी आमच्या संपूर्ण ग्रुपच्या माध्यम वतीनं खूप खूप असे आभार मानते आणि थांबते. आज या संपूर्ण ग्रुपसाठी जे मार्गदर्शक राहिलेले आहेत असे आपले संग्राम बापू घोरपडे यांचे देखील खूप खूप आभार मानते.